जने म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग, पुढे देवनाथ पांडुरंग, पांडुरंग पांडुरंग. फडकऱ्यांमध्ये पद्धत असते बरं महाराज, आहे ना माहिती आहे आपल्याला, बाबा आहेत उपस्थित इथं. फडकऱ्यांमध्ये सोपान महाराज चाल म्हणण्याचा मान असतो बरं, आहे का नाही? फडकऱ्यांमध्ये अभिनव गंधर्व लोक टाळ घेऊन उभे राहतात महाराज, चाल म्हणा मिळत नाही बरं. फडकऱ्यांमध्ये मान असतो, चालीचा आवाज दिला जातो. म्हणा आळंदीकर, म्हणा देहूकर, पैठणकर असा आवाज दिला जातो महाराज. ऐका ना इसवळकर, अरे 700 वर्षापूर्वी चाल म्हणण्याचा मान आळंदीकराला होता. कोणाला? आळंदीकराला. याचा अर्थ असा होता बाबा, ज्या अर्थी 700 वर्षापूर्वी चाल म्हणण्याचा मान आळंदीकराला होता, त्या अर्थी माझे ज्ञानोबाराया एक नंबरचे गायक होते महाराज, हे सिद्ध होत आहे का नाही? चाल म्हणण्याचा मान आळंदीकराला होता, पण ऐका ना, चाल सांगण्याचा अधिकार जनी माने ज्ञान देवा बोला अभंग, जनी माने ज्ञान देवा बोला अभंग, हो हो हो. नामदेव कीर्तन करे पुढे देवनाथ पांडुरंग, नामदेव कीर्तन करे पुढे देवनाथ पांडुरंग, जनी माने ज्ञान देवा बोला अभंग, हो जनी माने ज्ञान देवा बोला अभंग. बोला बाबा बोला. ऐका ना दादा, अरे वाळवंटामध्ये पंढरपुरात माझ्या नामदेवांचं कीर्तन व्हावं. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळा शिलाया वाटे, गोपाळा शिलाया वाटे. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग. जने म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
पुढे देवनाथ पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. शेडगे 3 मध्ये आरुबांनी गायलेले चाले बरं. या शेडगे 3 मध्ये भजनाचा आनंद येतो गड्या.
वा.
आमचे गुरुवर्य पंढरनाथ महाराज अरुण ह्या वर्षी चाल गायली होती महाराज. वारकरी चाली ऐकायचा असल्या ना तर मग शेडगे 3 मध्येच गेलं पाहिजे गड्या हो. काय आनंद आहे महाराज वारकरी चालींचा. वा वा गोड ऐका गड्या हो. वाळवंटामध्ये माझ्या नामदेवरायांचं कीर्तन व्हावं आणि माझ्या नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये संपूर्ण विश्वाच्या मालकानं नाचावं. कोणी? देवानं. देवानं बुवानं नाही म्हणत बरं मी. देव नाचत होता महाराज, किती नाचत होता हो. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर हो, सावध हो ही देवाय सबूल कबीर बोले कबीर. नामदेवरायांचं कीर्तन व्हावं. नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये देवानं नाचावं. इसवाळकर किती नाचावं, पितांबर सुटेपर्यंत नाचावं महाराज. काय भाग्य असेल माझ्या नामदेवरायांचं बरं बाबा. देवानं नाचावं पितांबर धोतर सुटेपर्यंत. आमचं काय दुर्भाग्य महाराज, आपल्या कीर्तनामध्ये लोक मन मोकळेपणाने हसत सुद्धा नाही हो. हे तुमचं आमचं दुर्भाग्य महाराज आहे का ना. नामदेवरायांचं कीर्तन संपूर्ण विश्वाच्या मालकानं नाचावं महाराज पितांबर सुटेपर्यंत. आणि ऐका ना, माझ्या ज्ञानोबारांनी टाळ घेऊन उभं राहावं दादा, आणि जनाबाईनं सांगावं म्हणा ज्ञानोबा अभंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. हा जनाबाईचा अधिकारी हा दादा. हा.